हरी ओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज इथे मी ब्लाऊज फिटिंग कसं करायचं ते सांगणार आहे. तर इथे कटोरी अस्तर ब्लाऊज मी शिवलेला आहे. तर अजून मी इथे बाही जोडलेली नाही. त्याच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, कमी जास्त भाग होतात म्हणून आपल्याला कमरेची जी बाजू असते फिटिंगची तर ती आपण मापून बघायची आहे. तिथे आपला कपडा कमी जास्त झालेला आहे का बघायचा आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने कपडा मापलेला आहे. तर इथे थोडक्यात माझा कापड एक्स्ट्रा झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे बाही लावून घेणार आहे. तोपर्यंत बघू शकता मी इथं बाहीचे हे आहे त्याचं पण मी माप घेत आहे. आपली बाहीसुद्धा कटिंग करता वेळेस कमी जास्त होतं किंवा टिचिंगमध्ये कपडा जास्त जातो, तर आपल्याला त्याचं पण माप घ्यायचं आहे. तर इथे मी बाही लावून घेतलेली आहे. तर तुम्हाला मी इथे फक्त फिटिंगची माहिती देणार आहे ब्लाऊजची. तर आधीगर मी जी मापं मापून घेतलेले आहेत तशा पद्धतीने तुम्ही पण मापं मापून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथे बघू शकता अशा पद्धतीने बाहेरून आधीगरती म्हणजे जी आपली सवची बाजू असत्या त्याच्यावरनं मी आधीगरती शिलाई करून काम घेणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही दोन्ही साईड पण आपल्याला शिवून घ्यायचे आहेत. तर ह्याला आपल्याला कवर शिलाई अशी बोलतात. कवर शिलाई म्हणजे कसं असते, त्याच्यामुळं काय होतं की आपल्याला आतून ओव्हरलॉक वगैरे करायची गरज नाही लागत. तर मी कुठल्या दोन्हीही बाजू आपल्या अशा पद्धतीने सवच्या बाजूकुंड शिलाई मारून घेतलेली आहे. तर तशीच तुम्हाला पण शिलाई काम करून घ्यायचं आहे दोन्ही साईडून. तर इथे बघू शकता कशा पद्धतीने मी घेतलेले आहे. आणि जो बाहेरून एक्स्ट्रा कपडा असतो तो अशा पद्धतीने आपल्याला कापून घ्यायचा आहे आधीगरती, जेणेकरून आतून फिटिंग करतो त्यावेळेला काही प्रॉब्लेम येत नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही पण करून घ्या. जे नवीन असतात त्यांना समजत नाही नक्की कसं फिटिंग करायचं, तर त्यांच्यासाठी खूप खरंच ही अशा पद्धतीने त्यांनी फिटिंग करावं, काही प्रॉब्लेम येत नाही अशा फिटिंगचा. तर तुम्ही इथे बघू शकता मी बाहेरच्या साईडून आधीगरती शिलाई केलेली आहे. त्यानंतर ब्लाऊज उलटा करून इथे मी आतून दोन दोन शिलाई घालून घेणार आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीने शिलाई घालून घ्यायची आहे. दोन दोन दोन्ही कुठल्या साईडून असं सेम करून घ्यायचं आहे, शिलाई आपल्याला घालून घ्यायची आहे. तर चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. त्यानंतर इकडली पण साईड मी फिटिंग करून तशीच घेत आहे. आधी करते आपल्याला दोन दोन शिलाई मारून घ्यायची आहे. पाव पाव इंचावरती आपण त्या शिलाई मारून घ्यायच्या आहेत आधी करती. आता इथे बघू शकता मी दोन शिलाईचं शिलाई काम केलेलं आहे इथे. तर तुम्हाला आणखीन काय माहिती विचारायची असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता. त्यानंतर इथे मी ब्लाऊज जे असतो मेन फिटिंगचा तो घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही इथे फिटिंगचा ब्लाऊज घ्यायचा आहे आणि त्या ब्लाऊजच्या मापानं आपल्याला मापून बघायचं आहे. कमरेचा जो भाग असतो आपला, अशा पद्धतीने तुम्हालाही मापून बघायचं आहे की आपला ब्लाऊज किती फिटिंगला कमी आहे किंवा किती एक्स्ट्रा कापड राहते ते बघायचं आहे आपल्याला. तर इथे मी बघू शकता तुम्ही, मी खडून आखून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला टेप लावून घ्यायचा आहे. टेप लावून बघायचं आहे किती राहिलेलं आहे इथे. तर इथे बघा 3.25 ते 3.5च्या ह्याच्या आसपास राहिलेलं आहे कापड शिल्लक. त्यानंतर त्याचा आपण अशी 4 घड्या घालून घ्यायच्या आहेत टेपच्या अशा पद्धतीने. तर इथे 0.75 0.75 इंच जरा कमी फिटिंग करून मी इथे घेणार आहे. तर अशा पद्धतीने इथं आपण कमरेच्या तिकडल्या साईडला फिटिंगच्या तर ते आखून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे जे बाहीचं फिटिंग मेन आहे ते आपली बाहीची मेन आहे ब्लाऊजची, ते लावून बघायचे आहे. तिथं पण आपल्याला आखून घ्यायचं आहे जे मेन फिटिंग आहे बाहीचं ते ठेवून. तर अशा पद्धतीने बघा इथे मी आखून घेत आहे, तसंच तुम्हाला पण आखून घ्यायचं आहे आणि त्याच्या आतल्या साईडला आणखीन एक रेष ओढायची आहे. तर आधीवरची आपली जी रेष आहे ती फिटिंग करून घ्यायची आहे आधीवरनं तिथे. तर इथे आपल्या 2 शिलाई येत आहेत अशा पद्धतीनं. तर आतून एक घ्यायचे, नंतर मेन फिटिंग जे आहे तशाच पद्धतीने दुसरेही फिटिंगमध्ये आपण शिलाई मारून घ्यायची आहे. तर ह्या बाजूला पण आपल्याला सेम असेच करायचं आहे. तर परत एकदा तुम्ही लक्षात घ्या, इथे मी बघा जे मगाशी मी फिटिंग केलं होतं हातोब्यांचं तेच मी इथे ठेवून हातोबा आखून घेत आहे. तशाच पद्धतीने तुम्हाला आखून घ्यायचं आहे. इथे जसं जसं मी इथे ब्लाऊजचा हातोबा ठेवलेला आहे तसं तसं तुम्हाला आखून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे खालच्या बाजूला पण आपलं 0.75 इंच जे होतं मार्जिन ते पण आखून घेऊन इथे पण आतल्या साईडला एक शिलाई डबल डबल द्यायची आहे, 2 शिलाई करून का द्यायचे आहेत.
तर आपल्याला फिटिंग करता वेळेस कापड आतल्या साईडने घावू नये याची काळजी घ्यायची असते, कारण काय होतं ज्यावेळेला आपण फिटिंग करतो तर आत चुन्या वगैरे पडतात, तर व्यवस्थित हाताच्या साहाय्याने कापड इकडे तिकडे सारून व्यवस्थित करून घेऊन आपल्याला फिटिंग करायचं आहे. तर इथे बघू शकता मी ब्लाऊज मापून बघितलेला आहे, आपलं फिटिंग झाले का व्यवस्थित बघायचं आहे. परफेक्ट फिटिंग झाले असेल तर नंतर आपण आतून शिलाई नाही मारायची, जर नसेल झालं तर आतून थोडं थोडं तुम्ही शिवू शकता. इथे कापड वगैरे आतल्या साईडला घावले का बघायचं आहे, चुनी वगैरे पडली का बघायची, तर नाही पडलेली. किती सुंदर असं छान फिटिंग झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने सोपं पडतं फिटिंग, तर तुम्हीही करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. Thank you.